एका तरुणाचा निर्घृणरित्या खून करून मारेकऱ्यांनी पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह ज्वलनशील पदार्थ ओतून जाळून टाकण्याची धक्कादायक घटना लोहारा पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील चौसाळा येथे घडली आहे. चौसाळा येथे जंगल शिवारामध्ये जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पथकानं तपासाची चक्र वेगानं फिरवीत मृताची ओळख पटवली आहे आणि मृतक शिक्षकाची मुख्याध्यापिका पत्नी हीच त्याची मारेकरी निघाली आहे. दरम्यान या प्रकरणी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत करणारे विधी संघर्षग्रस्त 3 बालकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शंतनू अरविंद देशमुख असं पती शिक्षकाचं नाव आहे, तर निधी शंतनू देशमुख असं मारेकरी असलेल्या मुख्याध्यापिका पत्नीचं नाव आहे. शंतनू आणि त्याची पत्नी निधी हे दोघे जण यवतमाळच्या सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. या दोघांमध्ये नेहमीच वाद व्हायचा. याचाच वचपा काढण्यासाठी पत्नी निधीनं पती शंतनूची हत्या केल्याची कबुली तिने पोलिसांसमोर दिली आहे.
दिनांक 15/5/25 रोजी पोलीस स्टेशन लोहारा हद्दीमध्ये चौसाळ्याच्या जंगलामध्ये एक अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये एक मृतदेह मिळून आला होता. आम्ही घटनास्थळावर जाऊन आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर गेलो आणि मृतदेहाची पाहणी आणि घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर आम्ही तपासाची चक्रे फिरवली. आमचे जे गोपनीय सूत्रधार आहे किंवा गोपनीय माहितगार यांच्याकडून माहिती संकलित करणं सुरू केलं. त्या अनुषंगाने आम्हाला अशी माहिती मिळाली की जे दारव्हा रोड जे बार आहे या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली की शंतनू देशमुख नावाचा जो इसम आहे दिनांक 13 तारखेपासून हा घरी नाही आहे आणि तो बारमध्ये जो रेग्युलर दारू प्यायला जात होता त्या ठिकाणी तो आलेला नाही आहे, अशी चर्चा आमच्यापर्यंत आली. आणि ज्या लोकांनी चर्चा केली आम्ही त्यांना मग त्यांना विचारपूससाठी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की 13 तारखेपासून आमच्याकडे शंतनू देशमुख आलेला नाही, तो रेग्युलर यायचा पण तो आलेला नाही. त्याच्यानंतर आम्ही त्यांनी त्यांची माहिती पटवली, फोटोग्राफ त्यांना दाखवले आम्ही मृतदेहाचे, त्यांनी फोटो बघितले आणि ज्या इसमाबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली शंतनू देशमुख, त्या दिवसचं त्यांचं शर्ट घातलं होतं त्यांनी आणि घटनास्थळावर आम्हाला त्या कलरचे काही कपडे मिळाले त्याच्यामध्ये, ते थोडेफार मिळणारे होते. आम्हाला तो धागा मिळाला तपासासाठी. त्या अनुषंगाने तो कुठे राहतो आम्ही त्या ठिकाणी जाऊन पूर्ण माहिती घेतली. त्याची जी पत्नी आहे निधी तिवारी, तिचं पूर्वीचं नाव सध्या निधी देशमुख, हिची आपण पूर्ण माहितीला विश्वास माहिती घेतली, विचारपूस केली. तिच्या बोलण्यामध्ये तफावत आढळून आली. त्या अनुषंगाने तिला अधिक विचारपूस केली असता तिने गुन्ह्यासंबंधाने तिच्याकडून तिचे पती शंतनू देशमुख याच्याकडून तिला जो त्रास होत होता त्याला कंटाळून तिने ते पाऊल उचलले की त्याचा खून करून त्याचा मृतदेह विल्हेवाट लावून तिने ठरवलं. त्यासाठी तिने पॉयझन तयार केलं. त्या पॉयझन तिला 13 तारखेला पाजलं, त्याला दिलं. त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिच्याच ते ट्युशनमधले जे मुलं होते विद्यार्थी, त्याचा उपयोग तिने केला मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी. 3 विधी संघर्षाच्या बालकाचा तिने उपयोग केला.
या तपासामध्ये आम्हाला स्थानिक इन्फॉर्मर तसेच काही गोष्टी तांत्रिक माहिती आम्ही ती घेतली. त्यानंतर आरोपी आणि तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे इतर इसम, विधी संघर्ष बालक यांच्याकडून काही तांत्रिक पुरावे मिळाले. त्यांना अधिक विचारपूस केली, त्यांनी पूर्ण गुन्ह्याचा घटनाक्रम उलगडून दाखवला. अशा प्रकारे हा अत्यंत गुंतागुंतीचा जो गुन्हा होता हा उघडकीस झालेला आहे.